नमस्कार. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत घेतलेल्या प्रशिक्षणाचा शेतकऱ्यांना झालेला फायदा आज आपण पाहणार आहोत. सेंद्रिय निविष्ठा तयार करणे म्हणजे दशपर्णी अर्क, निंबोळी अर्क, जीवामृत, घनअमृत, गांडूळ खत इत्यादी तयार करून सेंद्रिय भाजीपाला लागवड तयार करून परभणीतील सर्व जनतेपर्यंत सेंद्रिय भाजीपाला पोहोचवणे हा एक नवीन संकल्प पारदेश्वर फार्मर प्रोड्युसर कंपनीचा आहे. यांचा संदेश एकच आहे की सेंद्रिय भाजीपाला घ्या मुखी, आरोग्य ठेवा सुखी. तर आज आपण पाहूयात यांनी ही सेंद्रिय भाजीपाल्याची लागवड कशा प्रकारे केलेली आहे आणि त्याचा आपल्याला फायदा कसा होईल.
नमस्कार, मी स्वाती घोडके, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक, ATMA Parbhani. आज आपण पारदेश्वर कंपनीकडे आलेलो आहोत. यांनी सेंद्रिय भाजीपाला एक नाविन्यपूर्ण आणि परभणीतील सर्व लोकांपर्यंत सेंद्रिय भाजीपाला कसा पोहोचवता येईल यासाठी यांचे प्रयत्न आहेत. तरी आपण हरकळ दादांना एक विचारूयात की त्यांनी हे सेंद्रिय भाजीपाला किती प्रकारचा लावलाय आणि याचं महत्व काय आणि हे खरंच म्हणजे परभणीतल्या सर्व जनतेपर्यंत हा भाजीपाला पोहोचेल का आणि याची डिमांड कशी आहे, म्हणजे सध्या हा भाजीपाला सुरू झालाय तर लोकांचा याला रिस्पॉन्स कसा आहे, एक थोडक्यात आपण यांना विचारून घेऊयात.
नमस्कार ताई, आपण इथं आता हे आमच्या पारदेश्वर शेतकरी उत्पादक कंपनी मार्फत एक नैसर्गिक सेंद्रिय शेती भाजीपाला मिशन म्हणून त्या अंतर्गत आम्ही एक 30 प्रकारचा इथे भाजीपाला लावण्यात आला. जवळ की हळदीपासून तर टोटल समजा सगळ्या बास्केटमध्ये जावा टाईप त्या टाईपमध्ये.
म्हणजे आपण जसं म्हणतो एका छताखाली सगळं, हा सर्व भाजीपाला तसं आपल्याला मिळेल इथे 30 प्रकारचा.
हा, एका छताखाली हा सर्व हा तर तसं एक हा त्या पद्धतीने एक सुरुवात करण्याचा प्रयत्न केला.
तर याच्यात एक जनरली 30 प्रकारचा म्हणजे नेमकं काय काय आहे, एक थोडक्यात सांगा.
इथं काकडी आहे, दोडका आहे, कारला आहे, शेपूची भाजी आहे, कोथिंबीर आहे, वांगे 3 प्रकारचे आहेत, टमाटे 3 प्रकारचे आहेत, पुन्हा कांदे आहे, कांदे आणि कोथिंबीर, चुका, शेपू, पालक हे पालेभाजीवर संपूर्ण भाज्या प्रकारचे आपल्याला जास्त नाव आणि विशेष
बरं, हे म्हणजे 100% सेंद्रिय, याला तुम्ही आता कुठली फवारणी वगैरे काहीच करत नाही.
100% सेंद्रिय निंबोळी अर्क, हा निंबोळी अर्क, दशपर्णी अर्क यांच्या फवारणीमार्फत म्हणजे रासायनिकला टाळून जास्तीत जास्त.
आणि हे सगळं तुम्ही तुमच्या इथंच तयार करून वापरता, निंबोळी अर्क तयार करता, दशपर्णी अर्क तयार करता
हा इथं इथंच आपले हा आपल्या शेतावर, हा इथंच शेतावर तयार करून इथं इथंच फवारणी करून आपला हे चालू.
आणि गांडूळ खत वगैरे.
हा गांडूळ खताची एकदा अगोदर ट्रीटमेंट टाकलेली आहे, पुन्हा गोकुर खत म्हणून याचं आपलं गायचं याच्या खालचं टेट टाकलेलं आहे.
बरं, हे तुमची सुरुवात कशी झाली, म्हणजे तुमची कंपनी कधी स्थापन झाली, तुमच्या कंपनीत आता सध्या किती सदस्य आहेत आणि तुमचे एक समज डायरेक्टर जे आहेत, एक 4-5 डायरेक्टरचे नाव सांगा.
एक आम्ही 10 जण डायरेक्टर आहेत, जसं की रामेश्वर साबळे, राम राम हे जनार्दन आवरगंड.
भाजीपाला इथं लावलेला आहे. इतका पाऊस होऊनही समज भाजीपाला अजून तरी चांगला आहे.